आज मी करून दाखवणार आहे सुपर टेस्टी चॉकलेट फजची रेसिपी, ते पण नो बेकिंग, एगलेस आणि नो ओव्हन, झटपट होणारी, ती पण दोनच वस्तूंनी बनवणार आहोत. पहिल्यांदाच परफेक्ट बनेल, एकदम मार्केट सारखी. चला तर करूया. इथे मी डार्क चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही चॉकलेट घेऊ शकता. इथे मी 400 ग्रॅमचं चॉकलेट जे येतं त्यापैकी मी इथे 300 ग्रॅम चॉकलेट घेणार आहे. त्यानंतर आपल्याला या चॉकलेटचे अगदी बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. बघा, इथे मी बारीक बारीक असे कट करून घेत आहे, कारण आपल्याला हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे डबल बॉयलर मेथडने, त्यामुळे आपल्याला हे अगदी बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण चॉकलेट असं बारीक बारीक कट करून घेत आहे. आता इथे मी चॉकलेट हे पूर्ण बारीक कट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या बाउलमध्ये मला हे मेल्ट करायचं आहे त्या बाउलमध्ये मी हे टाकून घेत आहे. त्याआधी आपल्याला इथे एक टीन तयार करायचं आहे. त्या टीनमध्ये मी थोडंसं तेल टाकून पूर्ण टीनला मी तेल लावून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बेकिंग पेपर टाकून घ्यायचा आहे व त्याला देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं फज चॉकलेट खाली चिटकणार नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, इथे मी बेकिंग पेपर टाकून घेतलेला आहे. त्याला देखील मी तेलाने ग्रीस करून घेत आहे. इथे आपला टीन तयार झालेला आहे. आता इथे गॅसवर मी एक पातेलं घेतलेलं आहे व त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे पाणी थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये चॉकलेट ओतलेलं जे बाउल आहे ते ठेवणार आहे. पण लक्षात ठेवायचं की ते पाणी जे आहे त्या बाउलला खालून टच व्हायला नकोय, नाहीतर आपलं चॉकलेट हे खराब होऊन जाईल. आता स्लो गॅसवरच आपल्याला हे चॉकलेट हळूहळू मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकही पाण्याचा थेंब पडला नाही पाहिजे. हळूहळू आपल्याला हे चॉकलेट आपोआप आता हे मेल्ट होईल. बघा, यातले सगळे लम्स काढून घ्यायचे आहे. कंटिन्यूस आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. बघा, आपलं चॉकलेट हे पूर्ण मेल्ट झालेलं आहे. व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, आता एकदम छान मेल्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. चॉकलेट मेल्ट होत आहे तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. आता इथे हे पूर्ण चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. आपण अजून हे गॅसवरच ठेवलेलं आहे. यामध्ये मी 400 ग्रॅम मिल्कमेड टाकून घेणार आहे. बघा, इथे मी पूर्ण मिल्कमेड ह्या चॉकलेटमध्ये टाकून घेत आहे.
छान असं नंतर हे दोन्हीचे दोन्ही चॉकलेट आणि मिल्कमेड एक जीव असं मस्तपैकी असं एकत्र करून घ्यायचं आहे. दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला खाली उतरून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा याला थोडासा आता घट्टपणा देखील आलेला आहे. छान एक पण गाठी राहायला नको. आता यामध्ये मी बदामाचे काप करून घेत आहे. माझ्याकडे अख्खे बदाम नसल्यामुळे तुम्ही याच्यामध्ये पूर्ण बदाम किंवा तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. बघा याच्यामध्ये मी आता हे बदामचे काप मिक्स करून घेतलेले आहे. छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये मी आता 2 ते 3 चमचे कोको पावडर ही मिक्स करून घेत आहे. बघा ही पूर्ण आता छान एकजीव पूर्ण मिश्रणामध्ये ही कोको पावडर आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा आपलं चॉकलेट थोडंसं घट्ट होत आहे. हे असं चॉकलेट मुलांना खूप आवडेल, मुलांना काय मोठ्यांना सुद्धा आवडेल. एकदम मार्केट सारखं हे चॉकलेट आपल्याला तयार करता येतं. आता हे पूर्ण चॉकलेट जे आपण टीन तयार करून ठेवलेलं आहे त्यामध्ये हे सगळं ओतून घ्यायचं आहे. पूर्ण असं व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे व आपल्याला टीन असा टॅप करून घ्यायचा आहे जेणेकरून एअर आपली निघून जाईल व्यवस्थित. आता यावर पुन्हा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे आहे. वरतून आपल्याला थोडंसं हाताने किंवा चमच्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून आपले ड्रायफ्रुट्स हे चॉकलेटमध्ये चिटकून राहतील. असे मी पूर्ण प्रेस करून घेत आहे. यामध्ये आपल्याला थोडे मी यामध्ये चॉकलेट बाईट्स पण टाकून घेतलेले आहे. बघा हे देखील आपल्याला हाताने बोटाने प्रेस करून घ्यायचे आहे व टीन देखील पुन्हा टॅप करून घ्यायचं आहे. बघा हे छान असं मस्तपैकी आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 2 ते 3 तास सेट करण्यासाठी. हे मी फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे. 2 किंवा 3 तास आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता 3 तासानंतर मी काढून घेत आहे. वर यावर एक मी प्लेट ठेवून बघा याच्यावर मी एक प्लेट ठेवलेली आहे व आपल्याला हे पालथं करून घ्यायचं आहे.
आणि असा टीनवर आपल्याला टॅप करून टीन काढून घ्यायचं. बघा किती छान अलगद निघालेलं आहे. व हळूहळू आपला हा बटर पेपर हा काढून घ्यायचा आहे. बघा आपलं चॉकलेट एकदम छान असं तयार झालेलं आहे. बघा हे चॉकलेट कडक नाही होणार कारण आपण याच्यामध्ये मिल्कमेड टाकलेलं आहे. फज हे असंच असतं मार्केटमध्ये. बघा आता तुम्ही सर्व करून दाखवते मी तुम्हाला. हे चॉकलेट खायला अतिशय खूप छान लागतं आहे. बघा एकदम मस्त असं स्मूथ एकदम छान झालेलं आहे हे चॉकलेट. तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने, तुम्हाला नक्कीच जमेल. चला तर मग धन्यवाद.